नमस्कार मित्रांनो, shreesainurserylasur या चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शेवंतीचं जे झाड आहे तर त्या झाडाची काळजी कशा पद्धतीने घ्यावी आणि जर ते खराब होत असेल तर या ठिकाणी बघू शकता हे झाड खराब झालेलं आहे. तर हे झाड खराब कशामुळे होतं आणि हे खराब होऊ नये यासाठी काय करावं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि याला छोटे छोटे फुलं आलेले आहेत, ही फुलंची वाढ पूर्ण झालेली नाही आहे, तर ही का नाही झाली ते आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, शेवंतीचं हे जे झाड आहे याला जास्त काही काळजी घेण्याची गरज नसते आणि ह्या झाडाची लाईफ जास्त नसते, कमी लाईफ असते, परंतु हे झाड कमी लाईफमध्ये खूप सारं काही आपल्याला फुलं देऊन जात असतं. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता किती छानपैकी याला पिवळ्या कलरचे फुलं आलेले आहेत शेवंतीच्या या झाडाला. काही ठिकाणी कळ्यासुद्धा आलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी हे काही ठिकाणी डॅमेज झालेलं आहे, त्यामुळे हे चांगल्या पद्धतीने ग्रो नाही झालं. तर यासाठी याला काय करावं लागेल, तर मित्रांनो याच्यासाठी आपल्याला या रोपाची छाटणी करावं लागेल. तर छाटणी म्हणजेच प्रुनिंग करावं लागेल. तर प्रुनिंग कशा पद्धतीने करावं लागेल, तर प्रुनिंग याची कशी कधी करायची आहे ते मी आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर हे बघा, ह्याचे जे वाळलेल्या काड्या आहेत त्या पूर्णपणे काढून टाकायच्या आहे आणि ज्या हिरव्या काड्या जे राहिलेल्या आहेत त्या हिरव्या काड्या ज्या आहेत तर या ठिकाणी आपल्याला फक्त पूर्णपणे हे जे आहे पूर्ण आपल्याला हे मी हातामध्ये जे पकडलेलं आहे ना, हे पूर्ण आपल्याला या इथून कट करायचं आहे. इथून आपल्याला कैची सहाय्याने पूर्ण कट करायचं आहे. फक्त याच्यावाले खाली जे आहे त्याच्या बुंदा जो आहे खाली, तो बुंदा आपल्याला फक्त जमिनीच्या लेवलमध्ये ठेवायचा आहे, बाकी पूर्ण कट करून टाकायचं आहे. मातीच्या लेवलमध्ये आपल्याला बुंदा ठेवायचा आहे, बाकी सर्व कट करून टाकायचं आहे. कट करून टाकल्यानंतर काय होईल मित्रांनो, हे डॅमेज झालेले पानं आणि जे जुनी पानं आहेत हे सर्व आपल्याला काढून टाकायचे आहे. आणि काढल्यानंतर काय होईल की हे खालची जागा आहे पूर्णपणे मोकळी होईल आणि ही जागा मोकळी झाल्यानंतर याला नवीन फुटवे फुटायला सुरू होतील. तर नवीन फुटवे फुटायला सुरू झाले म्हणजे रोप परत चांगल्या पद्धतीने ग्रो करेल, मोकळं झाड वाढेल आणि जे नवीन ब्रँचेस येतील त्याला त्या नवीन ब्रँचेस मल्टिपल नवीन ब्रँचेस येतील आणि त्यामुळं जे तुम्ही रोप लावलेलं आहे ते भरदार पद्धतीने ग्रो होईल, वाढेल आणि त्याला असंख्य प्रमाणामध्ये फुलं येतील. तर मित्रांनो, त्यासाठी एक उदाहरण तुम्हाला मी दाखवतो. या ठिकाणी बघा, आता याची मी पूर्णपणे प्रुनिंग केली होती, साधारणतः एक महिना झाला होता. या ठिकाणी बघू शकता अशी प्रुनिंग केली होती, जमिनीपासून मातीपर्यंत नाही तर मातीपासून साधारणतः 1 इंच जागा सोडून वरून या पूर्ण रोपाला मी कट केलं होतं. तुम्ही बघू शकता याला किती साऱ्या ब्रँचेस आलेले आहेत, नवीन फुटवे याला आलेले आहेत. या ठिकाणी आणखी एक दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता तुम्ही ती छान पद्धतीने हे शेवंतीचं रोप ग्रो झालेलं आहे.
तर याची मी प्रुनिंग केली होती. प्रुनिंग केल्यामुळं असं छान पद्धतीने हे रोप ग्रो झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही, मल्टिपल ब्रँचेस यांनी तयार केलेले आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला शेवंतीचं रोप ग्रो करायचं असेल तर तुम्ही याची प्रुनिंग करून घ्या आणि प्रुनिंग केल्यानंतर साधारणतः नवीन फुटवे फुटू द्या. नवीन फुटवे त्याला नवीन ब्रँचेस आल्या की नंतर तुम्ही त्याला खताचा डोस द्यायचा आहे. तर खताच्या डोसामध्ये तुम्ही 1846 DAP हा खत तुम्ही याला देऊ शकता किंवा मग रासायनिक खताच्या ऐवजी तुम्ही याला शेणखतसुद्धा वापरू शकता किंवा गांडूळ खतसुद्धा वापरू शकता. रासायनिक खत वापरलं तर थोडं खताचं प्रमाण कमी ठेवायचं आहे, साधारणतः 4 ते 5 ग्राम एका रोपाला. आणि शेणखत जर वापरायचं असेल तर तुम्ही शेणखताचं प्रमाण थोडं जास्त वापरलं तरी काही हरकत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.